नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. मंत्री संजय भाऊ राठोड यांचे नवनियुक्त स्विय सहाय्यक दत्ताभाऊ राठोड यांचा सत्कार. छत्रपती संभाजीनगर येथील सामाजिक कार्यकर्ते दत्ताभाऊ राठोड यांचे मोठे सामाजिक कार्यकर्ते म्हणून महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात ओळख असल्याने महाराष्ट्र राज्याचे मृदू व जलसंपदा मंत्री मान्य नामदार श्री संजय भाऊ राठोड यांनी त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना आपले स्विय सहाय्यक म्हणून नेमणूक केल्याने सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव केला जात आहे. याचाच एक भाग म्हणून मंठा तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते व कर्णावळ येथील माजी सरपंच भीमराव राठोड, संपादक पत्रकार अरुण राठोड व घनसावंगी तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते रवी राठोड यांनी प्रत्यक्ष संभाजीनगर येथे हायकोर्टातील ॲडव्होकेट भीमराव राठोड यांच्या चारशे बारा नंबरच्या चेंबरमध्ये जाऊन श्री दत्ताभाऊ राठोड यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रदीप चव्हाणसह अनेकांची उपस्थिती होती. Bureau report, Seva Sangram T V news, Chhatrapati Sambhajinagar.